अलबेला सजन भाग पंचवीस. काय झालं तू? दिया लताच्या केबिनमध्ये येत म्हणाली. नथिंग. लता दीर्घश्वास घेत होती. तुझ्या टेबलवर एकही फाईल नाही, म्हणजे नो पेंडिंग वर्क? दियाने विचारलं. No work at all, Lalit तिचा भाऊ केबिनच्या आत येत म्हणाला. मग आतू तू ऑफिसमध्ये का येतेस? छान घरी आराम करायचा ना? दिया म्हणाली. घरी थांबल्यावर संग्रामवर लक्ष कोण ठेवेल? ललित म्हणाला. डॅड, दिया त्याच्याकडे बघत हसत होती. माझं डोकं आधीच जाम झालंय हा, गरम होतं आहे मला, आणि त्यात तुम्ही तुमची फालतू बडबड करून अजून भर टाकू नका. लता त्या दोघांनाही रागाने बघत म्हणाली. काय झालं? ललितने विचारलं. तुला माहीत आहे भाई काय झालं? लता चिडून म्हणाली. त्या मुलीचा इतका विचार करू नको. जोपर्यंत रणजित तिला ॲक्सेप्ट करत नाही ती आपल्यासाठी अजिबात धोक्याची नाही, ललित तिला समजावत होता. आणि रणजितने तिला ॲक्सेप्ट केलं तर? लता म्हणाली. मग तेव्हा तिचा बंदोबस्त करायला कितीसा वेळ लागणार आहे? घरी तिचा जो काही गोडवा गात आहेत ना, मला जाम इरिटेशन होतंय त्यामुळे, लता म्हणाली. इग्नोर कर, त्यातच आपला फायदा आहे. वाटलं होतं दिया आणि रणजितचं लग्न झालं तर आपल्याला ही फेराफेरी करायची गरज नाही, लता म्हणाली. आता मीरा सोडून रणजितवर फोकस कर. त्याला आपल्या हेराफेरीबद्दल अजिबात काही कळता कामा नये. दिया, तू सतत त्याच्या आजूबाजूला राहा, ललित म्हणाला. Yes dad. पण मी मॅन्शनमध्ये कधी राहायला येऊ? दियाने विचारलं. मला आधी संग्रामशी बोलू दे, त्यानंतर, लता म्हणाली. ओके, दियाने होमध्ये मान डोलावली. आलात तुम्ही? रश्मी, रेणू, दीप आणि मीराला बघून दादी म्हणाली. जाम थकलो बाबा, दीप म्हणाला. हे काय इतकं सगळं? ग्रँडमाने आणि रेणूच्या शॉपिंग बॅग बघून म्हणाली. आज कितीतरी दिवसांनी भाईला लुटायचा चान्स भेटला होता ना, म्हणून, दीप डोळे मिचकावत होता. वाटलंच मला हा नक्कीच अति करणार, पण रेणू तूही? रश्मी आश्चर्याने म्हणाली. सॉरी काकू, ॲक्च्युली मी जास्त काही घेणार नव्हते, पण आवडत गेलं आणि, रेणू म्हणाली. घेत गेले, ग्रँडमा म्हणाली. हो, रेणूने दात काढले. मीरा, तू काय काय घेतलंस बेटा? ग्रँडमाने विचारलं. मी हे, असं म्हणून मीराने खुश होत तिची शॉपिंग दाखवली. बस एवढंच? रश्मी शॉक होऊन म्हणाली. तेही घेत नव्हती, आम्हीच फोर्स करून घ्यायला लावलं, दीप डोळे गोल फिरवत म्हणाला. आणि तितक्यात मीराला संजयचा फोन आला. मी आलेच हां, एक मिनिट, असं म्हणत मीरा त्यांच्यापासून थोडं बाजूला जाऊन फोनवर बोलत होती.
आणि ग्रँडमा, तुला माहीत आहे का, वहिनीने तिच्या शॉपिंगचं बिल स्वतः पे केलंय, रेणू म्हणाली. काय? ग्रँडमा आश्चर्याने पाहत होती. हो, स्वाभिमानी आहे, रश्मी तिच्याकडे बघत म्हणाली. कशी आहेस? संजय मीराला म्हणाला. छान, तुम्ही कसे आहात? मीराने विचारलं. आम्ही पण छान आहोत. रणजित नीट बोलतो ना ग तुझ्याशी? संजयने काळजीने विचारलं. नाही अजून, शांत असतात, मीरा म्हणाली. त्याचा स्वभावच तसा आहे. तो फक्त त्याचे क्लोज फ्रेंड्स आहेत ना त्यांच्याशीच खुलून बोलतो, संजय म्हणाला. हम्म, माहीत आहे मला, आज भेटले आम्ही त्यांना, मीरा म्हणाली. अजयला? संजयने विचारलं. हो, अजय, शालिनी छान आहेत दोघेही, मीरा हसत म्हणाली. हो, त्यांच्यापासून रणजित काहीच लपवत नाही. हम्म, आत्या कशी आहे? मीरा काळजीने म्हणाली. आत्याची काळजी करू नको, मी रात्रीच त्यांना वाड्यावर घेऊन आलोय. आता त्या आमच्यासोबतच राहतील, तू नको काळजी करू त्यांची, संजय म्हणाला. बरं झालं दादा, तिला एकटं वाटणार नाही. बरं, मी तुझ्याशी नंतर बोलतो, मला एक पेशंट आला आहे, असं म्हणून संजय फोन कट केला. Okay, bye. मीराने फोन ठेवून पुन्हा ग्रँडमाजवळ येऊन बसली. झालं का बोलून भावाशी? ग्रँडमाने विचारलं. हो, मीरा हलकं हसत म्हणाली. तिकडे सगळे ठीक आहेत ना? रश्मीने काळजीने विचारलं. हो, संजय दादाने आत्याला वाड्यावर नेलं आहे, आता ती तिथेच राहणार. बरं झालं, मला तिची काळजी जास्त लागून राहिली होती. माझ्याकडेही खूप केलं आहे तिने, मीरा बोलता बोलता थोडं भावूक झाली. तुझ्याशिवाय तिचं कोणी नाही का? ग्रँडमाने विचारलं. मीराने नाहीमध्ये मान डोलावली. माई, आपण त्यांना इथे बोलावून घेऊया का? रश्मी मध्येच म्हणाली. अगं वा, छान कल्पना आहे की, ग्रँडमा खुश होत म्हणाली. नाही नको, ती नाही येणार, मीरा लगेच म्हणाली. का? का नाही? मुलीचं सासर आहे म्हणून का? ग्रँडमाने विचारलं. हो, तसंच काहीतरी, मीरा म्हणाली. वहिनी, एकदा विचारून तर बघ, रेणू म्हणाली. अगं मला माहीत आहे ती नाही येणार आणि तिला इकडे आल्यावर मालती काकू, आबा यांनाही वाईट वाटेल. ती रुळली आहे तिथं, तिला तिथेच असू द्या, मीरा म्हणाली. ठीक आहे, तुला जेव्हा वाटलं ना त्यांना भेटायला जावं तेव्हा जात जा, ग्रँडमा तिच्या डोक्यावरून हात ठेवून म्हणाली. हो, मीराने डोळ्यात आलेलं पाणी पुसलं. ए, तुम्हाला एक गुड न्यूज सांगायची राहूनच गेली, दीपा मीराकडे बघून सगळ्यांना म्हणाला. कसली गुड न्यूज? ग्रँडमाने विचारलं. अगं ग्रँडमा, नानीला शौर्यच्या शाळेत जॉब करायची ऑफर आली आहे, दीप डोळे मोठे करून म्हणाला. काय खरंच? रश्मी. हो, अजय भाईचा शौर्य आहे ना, तो आता वहिनीचा बॉयफ्रेंड पण आहे, रेणू हसत म्हणाली. रश्मी आणि ग्रँडमा न समजून गोंधळून त्या दोघींकडे बघत होते.
अगं ग्रँडमा, त्याचं झालं असं, असं म्हणत दीपने शाळेत घडलेला सगळा प्रकार ग्रँडमा आणि रश्मीला सांगितला. अरे काय सांगताय काय, अजय शालिनीचा मुलगा एवढा अवखळ आहे? रश्मी तोंडावर हात ठेवून म्हणाली. हो गं, खूपच अवखळ आहे, पण तितकाच गोडही आहे, मीरा हसत म्हणाली. त्याला एकदा भेटायला हवं. ग्रँडमा. मीरा, मग काय विचार केलास? ग्रँडमाने पुन्हा विचारलं. मी त्यांना अजून हो नाही सांगितलंय, मीरा म्हणाली. का गं? रश्मी. तुम्हाला सगळ्यांना विचारल्याशिवाय मी कसं त्यांना हो म्हणणार? मीरा कचरत म्हणाली. बरं झालं हो नाही सांगितलंस, ग्रँडमा जरा गंभीर आवाजात तिच्याकडे बघून म्हणाली. मीरा समजून गेली की तिचा चेहरा लगेच पडला. रश्मी आणि ग्रँडमा एकमेकींना बघून लगेच हसायला लागल्या. वेडाबाई, त्यात आमची परवानगी कशाला हवी? तुला जे योग्य वाटतं ते तू कर. तुला जॉब करायचा आहे, बिनधास्त कर. आमची ना नाही, ग्रँडमा तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाली. म्हणजे मी जॉब करू शकते? मीराने म्हटलं. बिलकुल. तसंही तू अगोदर शाळेत शिकवत होतीसच ना? माझ्या शब्दाखातर तू सगळं सोडून इथे आलीस. जर तुला पुन्हा संधी मिळत असेल तर आम्ही नकार का देऊ? तुला जॉब करायचा आहे की नाही हे सर्वस्वी तुझा निर्णय आहे. त्यात आम्ही नेहमी सोबत का नाही म्हणू? आम्ही तुझ्या पाठीशी आहोत. तू बिनधास्त तुला जे हवं ते कर, ग्रँडमा म्हणाली. Thank you, Mira त्यांच्या गळ्याला पडून खुश होत म्हणाली. वेडाबाई, दादीमाने तिच्या पाठीवरून हात फिरवला.